हाय, हॅलो, नमस्कार आणि पुन्हा एकदा तुमचं ऑर्गॅनिक बाल्कनी गार्डनमध्ये मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण झाडांचं माकडांपासून संरक्षण कसं करायचं या विषयावरती बोलणार आहोत. कारण काय की सगळे आपण आवडीने झाडं लावतो खरे, पण फळझाडं आणि फुलझाडांना माकड एवढे त्रास देतात की जे काय भाज्या वगैरे येतात तर ते काही एक ठेवत नाहीत आणि त्यांच्यापासून मग झाडं लावून सुद्धा त्याचा काही एक उपयोग होत नाही. माकड आमच्याकडे खूपच त्रास देतात, म्हणजे काय भाज्या वगैरे असतील त्या खातात ते खातात, पण त्याची नासधूस सुद्धा करून टाकतात. अगदी जास्वंदाची फुलं सुद्धा अगदी तोडून कुस्करून टाकतात. म्हणजे तर म्हणून आता हे मला उपाययोजना करावी लागली. बघितलं मी 7-8 महिने, पण खूप म्हणजे खूप काही ठेवतच. आणि तुमच्याकडे माकड आहेत का, म्हणजे येतात का त्रास द्यायला, आणि त्याच्यासाठी तुम्ही काय उपाययोजना केलेली आहे तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. आणि म्हणून त्यांच्यापासून संरक्षण करण्यासाठी मी आज काय उपाययोजना केलेली आहे तर ते मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. प्लीज चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सपोर्ट करा. चला तर मग आधी आपण अपडेट बघूया. अपडेट दाखवायला बऱ्याच वेळा राहूनच जातं आणि म्हणून आता मी जे हल्ली लावलेले आहेत तर त्याचं सगळ्यांचं म्हटलं एकदा आपण अपडेट पण दाखवूया आणि मग त्याचबरोबर आपण माकडांसाठी काय व्यवस्था केलेली आहे तर ते सुद्धा बघायला तुम्हाला. आता हे बघा, हे मोगऱ्याचं कटिंग आपण इथून कट केलेलं होतं. बघा इथे तुम्हाला दिसत असेल, इथून मी कट केलेलं होतं आणि त्याला त्याच्यावरती अशा दोन फांद्या आलेल्या आहेत आणि आता या दोन्ही फांद्यांना पुन्हा वरून आणखी फुटून यायला लागलेलं आहे. पण मी आणखी याला वरून असं थोडंसं आणखी एवढंसं धरून पिंचिंग करणार आहे. एवढे एवढे दोन दोन पानं आणखी वरती मी कटिंग करणार आहे. म्हणजे असं करत करत बघा आपलं झाड कसं बुशी होतं ते. म्हणून मोगऱ्याला हे कटिंग करणं हे खूप आवश्यक आहे. असं आपण जेवढं त्याला कटिंग करेल ना तर तेवढं ते झाड आपलं बुशी होत जातं आणि जेवढं बुशी होणार तर तेवढेच त्याला फ्लावर्ससुद्धा जास्त येतात. असं कटिंग मी लावलेलं होतं, हे गावठी जास्वंद आहे आणि आता ह्या जास्वंदाला बघा इथे कळा यायला सुरुवात झालेली आहे. 4 ते 5 महिने झाले असतील लावून आणि हे अगदी मस्त आलेलं आहे. त्याचे पानं पण बघा किती शाईन करतायत आहेत, छान अगदी चकचकीत पानं आहेत आणि फुटून सुद्धा छान आलेलं आहे. आणि हे कसं लावायचं तर याच्यावरती मी ऑलरेडी व्हिडिओ टाकलेला आहे. जर तुम्हाला कटिंग कसं लावायचं याची जर काय माहिती हवी असेल तर तुम्ही तो व्हिडिओ रेफर करू शकता. आपलं छान सक्सेसफुल झालेलं कटिंग आहे. तसं माझं मोगरा आणि अबोलीचं सुद्धा कटिंग सक्सेसफुल झालेलं आहे. म्हणजे जे मी कटिंग लावले त्याच्यातलं सक्सेसफुल झालं नाही असं कटिंगच नाही आहे खरं तर, सगळे सक्सेसफुल झालेले आहेत. ते 100% नाही जरी सक्सेसफुल झाले तरी पण काहीच आलं नाही असं काही झालेलं नाही आहे. प्रत्येक झाडाचं जे मी लावलेलं आहे तर ते अगदी छान असा त्याचा रिझल्ट मला मिळाले. झाड आणि हे छोटंसं झाड आहे पण त्याला 2 फुलं आलेली आहेत छान अशी.
आहे. तर बांबू प्लांट सुद्धा बघा हल्लीच आपण लावलेला आहे आणि ज्यावेळेला लावलं त्यावेळेला फक्त ह्या अशा स्टेम्स होत्या आणि आता ही ह्याला नवीन नवीन अशी पालवी येते बघा, इथे छान असं येत आहे. हे बघा प्रत्येक ठिकाणी त्याला नवीन फुटून आलेलं आहे. हल्लीच आपण लावलेलं होतं, याचा व्हिडिओ सुद्धा आहे चॅनलवरती की हे कसं ग्रो करायचं. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तो चॅनलवरती बघू शकता. आणि इथे लावलेली आहे मी पालक. आता ही 8 एक दिवस झाले, 8 दिवसामध्ये ही अशी आलेली आहे. हे टप आहे आणि टपमध्ये मी लावली आहे पालक. बरोबर इथे मी कांदे लावलेले आहेत आणि कांदे बघा किती छान आलेले आहेत, ते मस्त आलेले आहेत. थोडेसेच लावलेले आहे. गावठी गुलाबाचं कटिंग आणि आलेलं आहे आता. याला नवीन नवीन अशी पालवी सुद्धा येते, हे बघा. आणि हे मी 4 लावलेले होते हे बघा इथे. आणि किती छोटेसे कटिंग लावलेलं होतं आणि ते केवढंसं आलंय ते बघा. हे बघा केवढी फांदी आहे ही, केवढंसं कटिंग आहे. आणि हे सुद्धा बघा किती नाजूक आहे कटिंग, तुम्हाला दिसत असेल इथून बघा केवढंसं, किती नाजूक अशी वरचीच फांदी आहे, एकदम शेंड्याची फांदी आहे. म्हणतात की खूप कोवळ्या फांद्या येत नाहीत, पण हे बघा किती छोटी फांदी मी लावली आणि ती उगवून आली. आणि ही एक मात्र ती मेलेली आहे आणि ही एक 4 लावलेले होते, एकाचेच 4 करून लावलेले होते, त्याच्यापैकी 3 आलेले आहेत आणि एक मात्र मेली आहे. तर असं गुलाबाचं सुद्धा कटिंग आपलं सक्सेसफुल झालेलं आहे. कलरचे आहे ते मी तुम्हाला दाखवायचं होतं. तर हे बघा, ही अशी पिवळा कलर आहे आणि छोटीशी थोडीशी फुलं आहेत की आता ह्याला फर्स्ट टाइम आलेत फ्लॉवर्स किंवा त्याला खत कमी होतं त्यावेळेस म्हणून ती आलेत काय माहिती नाही. पण हे बघा फुलल्यानंतर अशी येलो कलरची, डार्क येलो कलरची आहेत ही फुलं. फुलं आता फुलून गेलेत आणि सुकली आहेत, त्यामुळे तेवढी दिसत नाहीत. पण याचं सुद्धा मला कलर मी तुम्हाला रंग दाखवेन म्हटलेलं होतं की शेवंती फुलल्यानंतर ते कोणत्या कलरची. आणि इकडे इकडे बघा असे नवीन नवीन फांद्या येत आहेत आणि अजून नवीन नवीन कळ्यासुद्धा त्याला येत आहेत. तर हेही मला एक अपडेट तुम्हाला दाखवायचं होतं. हे आलेलेच आपण व्हिडिओ बघितला होता, पण आता त्याला छान असे फुलंसुद्धा फुललेली आहेत आणि त्याचा रंगसुद्धा आपल्याला समजलेला आहे. तर हा आहे पिवळ्या कलरची आहे ही.
हल्लीच लावलेल्या झाडांचे आपण अपडेट बघितलं, कारण काय काय आपण म्हणजे त्याच्यामध्ये काय फरक पडला किंवा लावल्यानंतर पुढे त्याचे काय प्रोग्रेस झाली, जिवंत राहिले, मेले, हे पण तुम्हाला समजायला हवं म्हणून मी हे दाखवलं.
काय होतं की दाखवायचं नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये म्हणत म्हणत काय होतं, जो सब्जेक्ट घेतला किंवा ज्या झाडाची माहिती दाखवायची आहे तर त्याच झाडावरती व्हिडिओ होतो आणि हे बाकीचं दाखवायचं राहतं आणि मग तुम्हालाही समजत नाही की हे झाडं लावलेली आपण व्हिडिओमध्ये बघतो पण पुढे त्या झाडांचं काय झालं हे समजत नाही. म्हणून मी आज म्हटलं की जे थोडेसे आत्ता लावलेले आहेत तर त्यांचं तरी आपण अपडेट या व्हिडिओमध्ये दाखवूया आणि म्हणून मी हा छोटासा प्रयत्न केलेला आहे. आणि आता माकडांच्या त्रासापासून वाचण्यासाठी मी काय केलेलं आहे तर मी हे ऑनलाईन नेट मागवलेलं आहे. अर्ध मी लावलेलं पण आहे, 2 पॅकेट्स मागवले होते, 3 पॅकेट्स. तर आधी मी हे पॅकेट्स मागवलेलं पण हे खूप असे मोठे मोठे बॉक्स आहेत ह्याचे आणि याच्यातून मग माकडांचा हात सहजपणे जाईल आणि पुन्हा सगळं म्हणजे लावून त्याचा काहीच उपयोग होणार नाही, म्हणून मी हे काढलं लावलेलं आणि नंतर हे थोडंसं असं बारीक आहे तर हे मी लावलं. तर हे मला 170ला फ्लिपकार्टवरून मी मागवलेलं आहे. एक हे लावलेली आहे पुन्हा या साईडला पण, म्हणजे जे आपण वेलीच्या भाज्या लावतो तर त्या भाज्यावरती पण जातील. आणि दुसरं म्हणजे काय की माकडांना आतमध्ये हात, कारण काय वांग्याला खूप वांगी लागलेली पण एकही वांगं खरं तर मला वापरायला मिळालं नाही. सगळी वांगी माकड खाऊन टाकतात, जास्वंदाची फुलं सुद्धा काढून टाकतात. इथे आता टोमॅटोला फुलं लागलेली आहेत पण टोमॅटो सुद्धा ठेवणार नसते ते जर काही आपण जाळी लावली नसती तर. इथे पण एक टोमॅटोचं झाड आहे. ही उपाययोजना तुम्हाला कशी वाटली तर ते सुद्धा मला तुम्ही सांगा. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. Thank you, thank you so much.